नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण खूप छान आणि मजेत असाल. तर सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ आहे तर आज आम्ही बनवलेला आहे कापण्या. आषाढ महिना चालू आहे तर घरोघरी कापण्या, धपाटी हे बनवलंच जातं, तसंच आम्ही हे बनवलेले आहेत. पावसाची इतकी किचकिच आहे की बाहेर सगळं ओलं ओलं आणि सगळं चिखल चिखल झालेलं आहे. त्याच्यामुळं बाहेरचं वातावरण पण असं एकदम ओलसर आणि दारामध्ये खूप झाडं असल्यामुळे हिरवळ पण आहे, छान वाटतं. पण त्याच्यामुळं खूप घरामध्ये पण किचकिच वाटते. पाऊस हा 2-3 दिवसापासून सतत चालूच आहे व एकदम बारीक बारीक असा पाऊस आहे, जास्त मोठा पण येत नाही. मधून मधून थोडासा मोठा येतो आणि नंतर परत बारीक पाऊस पडतो. त्याच्यामुळं ओलावा सततच राहतोय. तर त्याच्यामुळं मग म्हणलं घरात बसून काहीतरी असं तळलेलं खायला बरं वाटतं, लहान मुलांना पण छान वाटतं. म्हणून मम्मीनेच म्हणाले की आज चल कापण्या बनवूया. वर्षातून एकदाच बनवले जातात ह्या आषाढ महिन्यामध्ये, मला वाटतं सगळ्यांच्याच घरामध्ये बनवले जातात. तर आज आम्ही बनवलेल्या होत्या. रेयांश मदत करतोय बघा कसा. मम्मीने सकाळीच त्याची कणिक मळून ठेवली होती. गूळ आणि गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ मिक्स केलं होतं. बेसन पीठ मिक्स केल्यामुळे कापणीला चव पण येते आणि थोडीशी खुसखुशीत होते, म्हणून नक्की बेसन पीठ वापरलंच जातं.
काय खाऊचं नाव काय आहे?
तर त्याच्यामुळे अजून टेस्टमध्ये वाढ होते.
न्या.
जाडसर अशा चपातीच लाटून घ्यायच्या आणि चमचा असतो जो फिरकीचा चमचा असतो त्याने अशा कापण्याचा आकार देऊन घ्यायचे.
ध्रुव नको.
तर त्याच्याने आकार देऊन घेऊन मग तळायच्या, त्याच्यामुळं आकार पण
बाद झाली, बाद झाली मोठी.
झालेला आहे म्हणजे आता तो थोडा संपत आलेला आहे.
छान दिसतो. आणि कापण्याचा आकार मला वाटतं आपल्या आवडीनुसार गोल पण करतात, चौकोनी असतात किंवा कापण्याचा जो प्रॉपर आकार असतो तशा पण असतात.
आता आम्ही कापण्या बनवतोय. कणिक मी पहिलेच मळलेली होती. गहू आणि गव्हाचं पीठ आणि डाळ आणि गूळ हे तळून हे त्याची कणिक मळून ठेवली होती.
आपल्याला जसा आवडतो तसा आकार बनवायचा. चपाती लाटून झाल्यानंतर त्याच्यावरती खसखस लावायची.
आता आम्ही अशी लाटणी लाटून खसखस त्याच्यावर पसरून शनी कापणी कापणार आहे.
खसखस लावल्याने त्याची चव छान येते आणि दिसायला पण खूप छान दिसतात. तर मम्मीने मला कापण्या लाटून दिल्या.
ही अशी खसखस पसरायची.
कणिक त्यांनी सकाळीच मळून ठेवलेली होती. कापण्या लाटून दिल्या, त्या कट केल्या आणि मग नंतर मी तळल्या.
काहीतरी आपलं वेगळं म्हणून आषाढ महिन्यात करायचं खायला जरा मुलांना.
रेयांशला हे काम करायला खूप आवडतं, तर तो मम्मीची मदत करतोय, लाटू लागतोय आणि कापण्या कट केलेल्या त्यांनी साईडला ठेवलेल्या आहेत.
हां, शास्त्रानुसार आपलं तळणे केलं जातं. काहीतरी पदार्थ बनवायचा म्हणून आम्ही कापण्या बनवत आहे. आमचा छोटा बीबी सारखा खाऊ मागत असतो. चॉकलेट देण्याच्या ऐवजी हे असलं काहीतरी बनवून द्यायचं खायला. एवढाच मुलांना टाइमपास होतो खायला, है ना?
हो काय रेयांश, तू यासाठी खाऊ बनवलाय?
हां, काकाला पण खूप आवडतं असलं.
खाते.
तसं पाहिजे ना आपण. आता हे आता आपण काय करायचं, आता ह्याचं असं कट करायचं काय, हे असं कट करायचं. हां, आपली कापणी तयार होईल.
ओके.
इकडं कर.
ते नंतर आपण ऑइलमध्ये तळून घ्यायचं. आमचा नातू हेल्प करतो मला.
हा. आता हे काय करायचं आता?
आता याची कापणी तयार करायची आपण.
कट करते का?
हां, अशी कट करते ना कापणी खायला. असं काय बनवलं तर मुलांना खाता येतं.
हा. लावू दे, लावू दे.
बाहेरचं देण्यापेक्षा घरीच बनवायचं.
घरीच बनवायचं.
असं खाऊ बनवायचं सगळीकडे.
नीट काढ, नीट.
एक एक काढून
एक एक काढायची, घाई नको करू.
आरामशीर काढ बेटा. असं आरामशीर काढायचं. आपण आता हे तळून घ्यायचं.
हा. वर जायचं घेऊन, वर घेऊन जायचं.
नाही, आता हे कढईमध्ये तळायचं. कढईमध्ये तळायचं असतं हे.
हा.
नीट टाकू, एका एक नाही टाकायचं, मग ते चिकटून बसेल बाळा. दाबू नको, असं नाही दाबायचं.
मम्मीने कापण्या बनवून दिल्या आणि तोपर्यंत मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं. तेल जास्त लागत नाही आणि जास्त वेळ तळायला पण लागत नाही. पटपट तळून पण होतात आणि ते पण कमी तेलामध्ये. तर खूप छान झालेल्या आहेत कापण्या.
हा, नको दाबू बाळा, चिकटून बसेल खाली मग. प्रेस नाही करायचं, प्रेस नाही करायचं.
चिकटे बसे खाली.
हां.
चिकटे बसे खाली.
हो रे बाळा, चिकटून बसतं. फोल्ड करायला नाही करायचं फोल्ड. दिगडं दिगडं ते चल दे, चल फोल्ड करू नको.
काय खराब केलं ते?
चल आणि इकडे बनवू आपण खाऊ बनवायचं त्याचा.
दे, इकडे दे. दे इकडे दे.
मला मला दे तळून शनी.
तळून दे मला.
हो, देते देते. आषाढ महिना सुरू झाला आहे आणि प्रत्येक घरामध्ये कापण्या बनतात, तशाच आमच्या घरामध्ये पण आज बनवायला सुरू झालेल्या आहेत. तर मम्मीचं बघा गोळे बनवून त्या लाटून देत आहेत आणि मी तळते आता.
कडाकणी बनवणार आहे, थोडीफार बनवणार आहे. ॲक्च्युली म्हणजे कडाकणी कधी दसऱ्यातच बनवली जातात, पण थोडंसं काहीतरी चेंज म्हणून आम्ही आता त्याची थोडी एका गोळ्याची कडाकणी बनवणार.
तर कापण्या बऱ्यापैकी बनवून झालेल्या आहेत आणि आता एका गोळ्याच्या दसऱ्यामध्ये बनवतात तशा कडकणे बनवणार आहेत. तर त्या तळून घेऊया आधी कापण्या आणि नंतर मग कडकणीचं बघूया.
चांगले तळून घ्या.
खराब करू नका.
खराब करू नका.
तुम्हाला दाखवते पहिले मग दे का?
दे बघ मला.
तू काढ ना, मी देते ना तुला कट करून.
हा? हा.
ते काढ आता. हम्म.
दीदी सुनो.
हम्म.
सुनो.
हम्म.
सुनो.
हम्म.
सुनो.
हे सोनू.
सुनो दीदी सुनो.
सोनू.
सुनो दीदी.
हे मोनू.
मनो दीदी मनो.
हा, मनू दीदी मनू सोनू.
मनो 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 मनो.
म्हणून तिच्या सगळ्यापासून की त्याच्यावर ठेव इथं सगळ्या.
रियांश, गोड बोलून बोलून आगाऊपणा करू नको.
काय देऊ नको त्याच्यावर, काय द्यायचं नाही, ते खायचं आहे आपण.
नाही. खायचंय.
हम्म.
इकडं थोडं. अगं, इकडं नाव आहे पप्पांच्या.
हम्म. हम्म.
नको पाहिजे मला.
हम्म. काय शिल्लक राहिलेल्याचे आम्ही हे कडाकणे बनवलेत. थोडेफारच झाले, जास्त नाही झाले, थोडेसेच आपले बनवले, काहीतरी चेंज म्हणून बनवले.
नाही.
कडाकणे झाले, थोडंफार कडाकणे बनवले.
खोडून अवघड आले.
हा.
खुडुन्या, ए खुडुन्या
<laughs>
थोडं जजन करत होती.
बनवल्यात, कडकणी कडकणी.
हा, कडाकण्याचा त्याला हे आला पाहिजे, फील आला पाहिजे.
फिरायला पाहिजे.
हा, फील आला पाहिजे कडाकण्याचा.
फिरायला फिरायला काय पाहिजे?
इथे कापण्या बनवून झालेल्या आहेत आणि आता शिल्लक पीठ राहिलेलं होतं, तर त्याच्या इकडे मम्मी बनवत आहेत कडकण्या.
गुलू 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 गुलू.
तर कडकणीसारखे डिझाईन दिसावी, कडकण्यासारखेच कडकणे दिसावे म्हणून त्या फिरकेच्या चमच्याने त्याला डिझाईन काढतायत.
जिंजन करते चमच्याला.
<laughs>
चला जिंजिन करते चमच्याला.
रेंजचा बघा आमच्या कसा गळा आलाय कालवा.
आणि चमचे करते.
रेयांश, ए रेयांश, इकडे बघ रे जरा, इकडे बघ.
तिकडे बघ, तिकडे बघ, वर बघ.
काम करू लागलास ना तू?
हा.
काय काम केलं?
इथे काम केलंय पिठा. काम केलं पिठा.
हो, पसारा केलाय सगळा.
बसला पीठ काढ गेला.
कापण्या करून झाल्यानंतर थोडंसं पीठ शिल्लक राहिलं होतं. कापण्या जास्त होत होत्या म्हणून त्याच्या कडकण्या केल्या थोड्याशा. थोडंसं वेगळं पण वाटतं खायला, मुलांना पण आवडतं आणि बाकीच्या सर्वांना किंवा आपल्याला पण काहीतरी वेगळं वेगळं असलं तर खायला छान वाटतं, म्हणून थोड्याशा कडकण्या केल्या. दसऱ्यामध्ये करतात खरं तर, पण असंच खावे वाटतात म्हणून बनवलेले आहे थोड्याशा.
तर मग आजच्या कापण्या आणि कडकण्या बनवून झालेल्या आहेत. खूप छान बनलेल्या आहेत, चव पण छान आलेली आहे. तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.